नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. काय आहे ना, हल्ली मला माझ्यातच खूप बदल जाणवायला लागलेत. अर्थात ते तुमच्यासमोर कवितेच्या रूपाने येणार आहेत. बघा कशी वाटते कविता. अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कदाचित हे तुम्हालाही जाणवत असेल, जाणवून गेलं असेल किंवा पुढे जाऊन जाणवेल. बघा हं. हल्ली जरा मंदत्व यायला लागलंय. हल्ली जरा मंदत्व यायला लागलंय, जाणवतंय हळूहळू. अलीकडे पावलं जरा सावकाश पडतात, म्हणजे अगदीच नाही हळू. मनात खूप आहे की अगदी झुंबा करावा, पण तरी पहिल्यासारखा वेग आणि आवेग राहिला नाही हे जाणवतं मात्र. आणि मग आठवते आई, तिचा कामाचा वेग, उरका, मनात आणि कृतीत असलेली तफावत तरीही करायची असोशी, आणि मी अजूनही सारं काही करू शकते ही एक स्वयंपूर्ण भावना. हल्ली होते धडधड उरात, हल्ली होते धडधड उरात. चार माणसं घरी येणार म्हणजे किती तयारी करावी लागते, नुसती लगबग, धावपळ. मनानीच किंवा मग नकोच वाटतं कुणाला बोलवायला. फार ताण येतो हो या सगळ्याचा. आणि मग आठवते सासू, त्यांना येणारं टेन्शन आणि त्या विनाकारण टेन्शनचं मला येणारं हसू. <laughs> नवीन पदार्थ शिकायला थोडा किंचितसा नकार, नवीन पदार्थ शिकायला थोडा किंचितसा नकार किंवा संकोच, घरातल्या वस्तूंची अदलाबदल करताना असणारा विरोध, माझी ठराविक दुकानं, माझी ठराविक पद्धत, माझी ठराविक जागा. थोडक्यात काय तर हळूहळू वागण्यात डोकावणारा ताठरपणा.
हल्ली जरा विसरायला होतं. फ्रीजपाशी जाते, परत येते. हल्ली जरा विसरायला होतं, फ्रीजपाशी जाते परत येते, दारापर्यंत जाते परत येते. होतं असं का एकदा, किंवा बोलता बोलता संदर्भच निसटतो. गरमही फारच होतं अलीकडे, जणू काही जन्मजात एसी मध्येच आहे. मग परत येते आठवण आईची. तिला जाणवणारा उकाडा आता माझ्याकडे आलाय. वर्तुळ बहुधा भरत आलंय. हल्ली <clears throat> कपडे पण जरा साधे, म्हणजे रंग. हल्ली कपडे पण जरा साधे म्हणजे रंग, त्यावर नक्षीकाम, यात थोडा बदल झालाय खरा. हलका फिकट रंग, तलम कापड, जरा सैल. खाण्यापिण्यात पण जरा फिकटपणा. आनंदाच्या जागा पण अलीकडे बदलल्या आहेत. मनाचे तरंग, लहरी जरा शांतपणाकडे झुकायला लागल्या आहेत. तरीही कधी कधी उफाळून येतात सारे कड. तरीही कधी कधी उफाळून येतात सारे कड, भावना उसळतात मनसोक्त. आणि मग परत लाट थंडावते. तरीही तरीही अजून ओहोटीला अवकाश असावा, कारण अजून म्हणावा तेवढा तटस्थपणा काही आलेला नाही. कारण अजून म्हणावा तसा तटस्थपणा आलेला नाही. धन्यवाद. कशी वाटते कविता नक्की सांगा.